आपली सुरुवात आहे, आपण कुठेतरी डगमगवतो, तर तसा प्रकार माझ्यासोबत झाला. स्टेजचा आणि म्हणजे हे मूव्हीचं किंवा आयटम सॉन्ग असतील, ह्या खूप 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 फरक आहे. खरंच खूप छान वाटतंय. आणि सर्वात प्रथम तर मी सांगेल 19 तारखेला, 19 सप्टेंबरला आतली बातमी फुटली हा मूव्ही पाहायला विसरू नका. सर्वांनी जा, त्यात माझं सखूबाई गाणं पण आहे आणि मला खरंच खूप छान वाटलंय. सर्व टीम खूप म्हणजे सर्व जेवढे टीम पूर्ण मॅनेजमेंटची जी टीम होती त्यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप समजून घेतलं. आणि सिद्धार्थ दादांनी तर खरंच म्हणजे एक आपण म्हणतो ना की आपली सुरुवात आहे, आपण कुठेतरी डगमगवतो, तर तसा प्रकार माझ्यासोबत झाला. पण खरंच समजून घेणार सिद्धार्थ दादांनी खरंच खूप छान समजून घेतलं, त्यांचा स्वभाव खूप छान आहे. आणि विशाल सरांचं मी मनापासून आभार मानेल, त्यांनी मला संधी दिली ह्या मूव्हीची, तर खरंच त्यांचं मनापासून आभार. मला खरंच खूप छान वाटतंय आणि हे सगळं माझं सुरुवातच आहे. तर स्टेजवर कशी मी अशी बिंदास मला असं म्हणजे सुटलेली असते मी, मला बांधून <laughs> ठेवलेलं नसतं. स्टेजचा आणि म्हणजे हे मूव्हीचं किंवा आयटम सॉन्ग असतील, ह्या खूप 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 फरक आहे. पण मला आवडतं डान्स. डान्स म्हणजे माझा खूप खूप फेवरेट आहे, म्हणून हे असलं ते असलं माझ्यासाठी एकच आहे. मलाही म्हणजे वाटलं नव्हतं की आज हा दिवस येईल किंवा मी सिद्धार्थ दादांसोबत काम करल. खरंच खूप छान वाटतंय आणि ही माझी सुरुवात आहे. तर असंच भरभरून मी सगळ्यांना सांगेल, सर्व प्रेक्षक वर्ग मला नेहमी प्रेम देत असतात. गाणं आलं किंवा ज्या गोष्टी असतील, बऱ्याच प्रत्येक गोष्टीला मला प्रेक्षक वर्गांचा सपोर्ट असतो. तर असाच सपोर्ट मला कायम असू द्यात आणि आशीर्वाद असू द्या. मी तर म्हणते, तुम्ही मला बघितलंय स्टेजवर, पण सिद्धार्थ दादांचा स्टॅमिना म्हणजे ते जे डान्स ते जे असतात ना, ते वेगळंच आहे. म्हणजे ते समोरच्याला आपण जर समजा आपण असं असणार ना, तर ते समोरच्याला झटपट ए चल चल उठ आपल्याला करायचंय असं आहे. असे ते आहेत, तर मला छानच वाटलं. नाही, अगोदरच तारीख म्हणजे सगळे जी मॅनेजमेंट टीम आहे ते सगळं बघतात, म्हणजे कुठला दिवस द्यायचा काय द्यायचं, तर ते होतं. आहे बरेच मूवीचे सॉन्ग आहेत, मी मूवीचे पण सॉन्ग केलेत, आयटम सॉन्ग केलेत, अल्बम सॉन्ग आहे. परत आता लेटेस्टमध्ये म्हणजे मी आता परवाच शूट करणार आहे. तुम्हाला एक सरप्राईज आहे, नवरात्रासाठी देवीचं गाणं आहे, खूप छान आहे. बरंच तुम्हाला काही काही नवीन पाहायला मिळणार आहे. माझे प्रयत्न चालू आहेत, माझं काम चालू आहे आणि हा आशीर्वाद तुमचाच आहे. मी मगाशीच बाईट देताना म्हटलं की ह्या सखूबाईलाही प्रेम द्या. तुम्ही गौतमीला प्रेम दिलं, आता सखूबाईलाही प्रेम द्या. आणि आता ही मला एक नवीन असं म्हणता येईल की ही टॅगलाईन पडली की सखूबाई, तर छान वाटतंय.
Thank you. हो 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 हो, मिळणार मिळणार आवर्जून. आता मी हे गाणं पण करणार, स्टेजवर करणार आणि आता नवरात्रात तर धिंगाणाच घालणार. <laughs> खरं तर असं म्हणजे सुरुवातीपासूनच मी असा विचार केला नव्हता की मी ह्या स्टेजला येऊन पोहोचल, म्हणून मी अजून असा विचार केला नाही. पण टचवूड म्हणजे हे सगळं एकदम घडून येतंय आणि मी सगळ्या सेलिब्रिटींना हळूहळू भेटतीये आणि सगळे आपले मराठी जेवढे सगळे कलाकार आहेत खरंच खूप खूप छान आहेत. सगळे मराठी कलाकार समजून घेतात मी ज्यांना ज्यांना भेटली आहे आणि तेही मला भरभरून प्रेम देत आहेत, म्हणून thank you. <laughs> मी हात जोडूनच नेहमी बोलत, म्हणजे नेहमी ते काय म्हणजे मी एकच सांगेल, आवर्जून जसं तुम्ही भरभरून मला प्रेम दिलं तसंच मूवीलाही प्रेम द्या. पिक्चर बघा, 19 सप्टेंबरला हा मूवी येणार आहे आणि भरभरून सखूबाईला प्रेम द्या. Thank you, thank you thank you.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.